तुमचा ब्रेन आठ जीबी रॅमवर चालतो का? कारण माझं तर एक्झाममध्ये पाचशे बारा एमबी मध्येच हँग होऊन जातो. तर चला, तुम्हाला आज सांगतो तीन मेमरी हॅक्स जे कोणालाच माहित नाही. मग नंतर म्हणू नका की पाठांतर करतो पण लक्षात राहत नाही. Hack number one, three second snapshot trick. तुम्हाला टेक्स्टबुकचा पॅराग्राफ कधी कॅमेरासारखा क्लिक करून आठवतो का? नाही ना? तर आता आठवेल. वाचताना तीन सेकंड थांबून डोळे बंद करा, पॅराग्राफचा मेंटल स्क्रीनशॉट घ्या आणि साठ सेकंदांनी आठवून बघा. Seventy percent more recall. माइंडला फोटो काढणं शिकवलं तर एक्झाममध्ये फक्त स्वाईप करून आन्सर येतात. Hack number two, funny story method. Dry facts मेंदूला आवडत नाही. त्याऐवजी एच टू ला जर हिरो नंबर टू अशी स्टोरी दिली तर आठवण कधीच जात नाही. कठीण पॉईंट भोवती एक मजेशीर कथा तयार करा. जितकी वियर्ड स्टोरी, तेवढी स्ट्रॉंगेस्ट मेमरी. आपला माइंड बोरिंग गोष्टीऐवजी इंटरेस्टिंग गोष्टीकडे अट्रॅक्ट होतो. Hack number three, walk and recite drill. बसून अभ्यास करताना आपला मेंदू झोपी जातो, पण चालताना आपल्या ब्रेनची wiring two x faster activate होते. बुक घेऊन पाच मिनिट हळू चालत रिव्हिजन करा. Walking is equal to oxygen boost, oxygen boost is equal to memory boost. बसून अभ्यास ते नाईन्टीजमध्ये चालायचं, आता स्मार्ट स्टडीमध्ये चालत चालत टॉप करता.